नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
रामटेक येथील युवकावर प्राणघातक हल्ला, चाकूने केले गळ्यावर घाव. माना येथून जवळच असलेल्या रामटेक येथील एकोणीस वर्षीय आर्यन प्रवीण श्रीवास या युवकाचा येथीलच राहणारा युवक तन्मय बोरकर याने क्रिकेट खेळण्याच्या वादावरून दोन भावांनी मिळून चाकूने गळा कापून हत्या करण्याच्या उद्देशाने त्याला गंभीर जखमी केल्याची घटना दहा फेब्रुवारी रोजी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. सविस्तर पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार आर्यन प्रवीण श्रीवास वय एकोणीस वर्ष हा क्रिकेट खेळण्यासाठी मैदानावर गेला असता दोन चुलत भावांनी जुन्या वादावरून वाद उत्पन्न केला व आर्यन प्रवीण श्रीवास याच्यावर हत्या करण्याच्या उद्देशाने त्याच्यावर हल्ला करून त्याच्या डोक्यामागे, मांडीवर व गळ्यावर चाकूने सपासप वार करून जखमी केलं व तेथून ते फरार झाले. प्रवीण श्रीवास याच्या मित्रांच्या मदतीने रिपोर्ट देण्याकरिता टू व्हीलरवर माना पोलीस स्टेशनला येऊन आपला जीव वाचला पाहिजे म्हणून माना पोलिसांनी अगोदर दवाखाना करून त्याचा उपचार करा, रिपोर्ट हा केव्हाही आम्ही घेऊ शकतो असं सांगून त्याला माना पोलिसांनी एकशे आठ ॲम्ब्युलन्सद्वारे मूर्तिजापूर येथील लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा रुग्णालयात नेऊन तेथील डॉक्टरांनी त्याला त्याची गंभीर परिस्थिती लक्षात घेता अमरावती येथील सामान्य रुग्णालयात हलवण्यात आलं. तेथील डॉक्टरांनी डोके व मांडीवर शस्त्रक्रिया करून आर्यनचे प्राण वाचवले. या प्रकरणी माना पोलिसांनी दोन्ही आरोपींविरुद्ध बी एन एस कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास ठाणेदार सूरज सुरवशे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक गणेश महाजन, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वानखडे तसेच अंमलदार दीपक सोळंके व अविनाश बोरसे हे करीत आहेत. Maharashtra nandan news चोवीस अकोला प्रतिनिधी आशिष वानखडे.